अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा जो अपघात झाला होता मागच्या महिन्यात, त्या अपघाताबाबत अजूनही काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तर अद्याप तरी मिळाली नाहीत. पण या विमान अपघात तपासाचा जो प्राथमिक अहवाल आता समोर आलेला आहे त्यात एक मोठं गंभीर कारण पुढे येतंय. फ्युएल स्विच बंद झाल्यामुळं इंजिनमध्ये फ्युएल पोहोचलंच नाही आणि पुढच्या काही सेकंदातच विमान कोसळलं. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघाताबाबत भारत सरकारच्या विमान अपघात तपास विभागानं म्हणजेच कोणतं तर aircraft accident investigation bureau of India नावाची ही संस्था आहे, या संस्थेने त्यांचा प्राथमिक अहवाल जाहीर केला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विमान अपघाताचा जो अहवाल समोर आलेला आहे त्या अहवालानुसार विमानानं टेक ऑफ करताच विमानाच्या दोनही इंजिनचे फ्युएल स्विच जे असतात ते fuel switch cut off mode म्हणजेच बंद स्थितीत होते. कॉकपिटच्या व्हॉइस रेकॉर्डमध्ये एक पायलट दुसऱ्या पायलटला तू फ्युएल स्विच बंद केला आहे का असा प्रश्न विचारत आहे. म्हणजेच विमानाचं फ्युएल स्विच हे बंद होतं आणि त्याचमुळे विमानाला फ्युएल मिळालं नाही आणि म्हणूनच विमानाचा अपघात झाला असं सांगितलं जात आहे. पण विमानातील फ्युएल स्विच सोबत नेमकं झालं काय होतं तर अहवालानुसार जो अहवाल समोर आहे त्यानुसार दुपारी 1:38 आणि 42 सेकंदाला विमानानं 180 नॉटचा वेग गाठला, म्हणजेच जवळजवळ 333 किलोमीटर प्रति तास एवढा स्पीड होता. त्याच वेळेस लगेचच दोन्ही इंजिनचे फ्युएल स्विच बंद झाले होते. हे दोन्ही स्विच फक्त 1 सेकंदाच्या फरकाने बंद झाले होते. अहवालानुसार कॉकपिटच्या व्हॉइस रेकॉर्डमध्ये जो आवाज रेकॉर्ड झालेला आहे त्यात एक पायलट, पहिला पायलट दुसऱ्या पायलटला विचारतोय, तू फ्युएल स्विच बंद केले होते का? त्यावर दुसरा पायलट उत्तर देतोय, मी बंद केलेले नाही किंवा मी असं काहीही केलेलं नाही. सुमारे 10 सेकंदानंतर म्हणजे 1:38 आणि 56 सेकंदाला विमानाचं पहिला इंजिन जे असतं त्याचा फ्युएल स्विच पुन्हा बंद स्थितीतून चालू स्थितीत आणला गेला आणि त्यानंतर 4 सेकंदात दुसऱ्या इंजिनचा स्विचही पुन्हा चालू स्थितीत ठेवण्यात आला होता. याचा अर्थ पायलटने दुसऱ्यांदा विमानावर कंट्रोल नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर सुमारे 9 सेकंदांनी म्हणजेच 1:39 आणि 5 सेकंदाला एका पायलटनं एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे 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 असा कॉल दिला. पण वेळ एवढा कमी होता की ATCला त्यांना कोणताही प्रतिसाद देता आला नाही आणि त्यानंतर काही क्षणातच विमान कोसळताना दिसते.
जेव्हा इंजिन बंद पडलं तेव्हा रॅम एअर टर्बाईन हे आपोआप सुरू झालं होतं. हे यंत्र इमर्जन्सीच्या वेळी विमानाला थोडीफार पॉवर देतं, जेणेकरून विमान काही वेळ सुरू ठेवता येईल. अहवालामध्ये असंही म्हटलेलं आहे की विमानतळावरचे CCTV footage पाहिल्यानंतर, चेक केल्यानंतर असं दिसून आलंय की विमानानं उड्डाण केल्यानंतर लगेचच वर जायला सुरुवात केली आणि त्याच वेळी रॅम एअर टर्बाईन म्हणजेच रॅट नावाचं जे यंत्र असतं ते आपोआप सुरू झालं होतं. अहवालानुसार इंधनाचे म्हणजेच फ्युएलचे नमुने सुद्धा तपासले गेले आणि त्याचा रिपोर्ट सुद्धा समाधानकारक आलेला आहे, म्हणजे त्यातही कोणता दोष नव्हता. हा फक्त प्राथमिक अहवाल समोर आलेला आहे. आता पुढच्या अहवालात काय समोर येतंय हे पण महत्त्वाचं ठरणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.